पोटी गावाच्या विकासाची नवी झेप, विविध विकास कामांचे भव्य लोकार्पण व भूमिपूजन संपन्न. पोटी प्रतिनिधी. जनतेचा विश्वास हाच आमचा आधार या ब्रीदवाक्याला सार्थ ठरवत पोटी गावाच्या सर्वांगीण विकासाला गती देणाऱ्या विविध विकास कामांचा भव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहात पार पडला. गुळतुला व सत्कार समारंभाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे पोटी परिसराच्या प्रगतीत एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. महत्त्वाची विकास कामे मार्गी. या सोहळ्यात गावाच्या आरोग्य, दळणवळण, ऊर्जा आणि मूलभूत सुविधांशी संबंधित खालील महत्त्वाच्या कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. आरोग्य सुविधा. प्राथमिक आरोग्य केंद्र पोटीचे लोकार्पण करण्यात आले, ज्यामुळे ग्रामस्थांना दर्जेदार आरोग्य सेवा आता गावातच उपलब्ध होणार आहे. दळणवळण. पोटी फाटा ते पोटी या रस्ते डांबरीकरणाचे लोकार्पण झाले. यामुळे प्रवाशांचा वेळ वाचणार असून वाहतूक सुलभ होणार आहे. ऊर्जा क्रांती. पस्तीस एकर विस्तीर्ण क्षेत्रात उभारल्या जाणाऱ्या सोलर प्लांटचे सौर ऊर्जा प्रकल्प भूमिपूजन करण्यात आले. हा प्रकल्प भविष्यातील ऊर्जेची गरज भागवण्यासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. पाणी व वीज. नवीन पाणीपुरवठा योजना आणि ग्रामपंचायत पोटी येथे नवीन डीपी डीपी बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. दलित वस्ती सुधारणा. दलित वस्तीमार्फत सिमेंट कॉन्क्रीट रोड बांधकामाचे भूमिपूजन करून वस्तीतील अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावला. विकासाची घोडदौड सुरूच राहणार. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी सांगितले की, जनतेने दाखवलेल्या विश्वासाच्या जोरावरच ही विकासकामे पूर्णत्वास जात आहेत. पोटी गावाचा कायापालट करणे आणि ग्रामस्थांचे जीवनमान उंचावणे हेच आमचे मुख्य ध्येय आहे. विकासासाठी आम्ही सदैव तत्पर असून प्रगतीची ही घोडदौड अशीच सुरू राहील. थोडक्यात माहिती. तारीख एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस. ठिकाण पोटी. विशेष आकर्षण गुळ तुला व सत्कार समारंभ.